विविध ठिकाणी चोरीला गेलेले कोट्यावधी रुपयांचे मोबाईल मूळ मालकांना परत. विविध ठिकाणी चोरांनी चोरलेले सुमारे 1 कोटी 2 लाख रुपयांचे मोबाईल तपासामध्ये शोधून ते मूळ मालकांना महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमांमध्ये गुरुवारी परत देण्यात आले. यावेळी अनेक मोबाईल धारकांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले. मागील काही दिवसांपासून सातत्याने नाशिक पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रामध्ये पोलिसांची कामगिरी ही अतिशय उल्लेखनीय होत आहे. अनेक गुन्हेगारांवरती महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच अंकुश ठेवल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होत असलेल्या गुन्ह्यामध्ये देखील तपासाचे काम पोलिसांनी सुरू केले. त्याचाच एक भाग म्हणून वाढत्या मोबाईल चोरीच्या तक्रारी लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार पोलिसांनी मोबाईल चोरांकडून मोबाईल शोधून ते मूळ मालकांना दिले आहेत. सुमारे 535 मोबाईल असून ज्याची किंमत 1 कोटी 2 लाख 37 हजार रुपये आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयात महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमांमध्ये गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, किशोर काळे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, सर्व विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच मोबाईल शोध पथकाचे पथक प्रमुख संदीप मिटके, पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख, पूनम नाईक, सुनील हांडगे यांच्या अथक मेहनतीने नागरिकांना गहाळ झालेले मोबाईल परत मिळवून देण्यास कामगिरी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.